दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
अरे तो रस्त्याने चालणारा जो कुत्रा आहे की ज्याला एखादा सत्ता स्वार्थ दिसला की लगेच तो असा करतोय. हा अजून एक अजून एक आठवलं बरंच. ते असंही काहीतरी म्हणाले की अरे आता कोण पाळलं जातंय बघा, उद्धव साहेबांकडून कोण पाळलं जातंय, बाळासाहेबांनी माझ्यासारखा वाघ पाळला होता. कुणीतरी रामदास कदमांना सांगा, इकडे त्याचे कुणी खबरे खुबरे असले तर मोबाईल चालू ठेवून त्याला ऐकवा, ऐकवा त्याला सांगा, अरे दादा वाघ पाळला जात नसतो, कुत्री मांजरं पाळली जातात, कुत्री मांजरं. पण रामदास कदमांसारख्या लोकांना योगेश कदमांच्या कर्तृत्वावर शंका असते, त्यामुळे योगेश कदमांचं कर्तृत्व नसल्यामुळे रामदास कदमला वारंवार त्याच्यासाठी रडावं लागतं आणि रडून सांगावं लागतं की माझ्या पोराला काहीतरी द्या. लायकी नसलेल्या योगेश कदमांना फक्त आणि फक्त उद्धव साहेब आणि मातोश्रीचा वरद हस्त मिळाल्यामुळे तुम्ही इथं उभं करू शकलात.
शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी दापोली येथील सभेत रामदास कदम व आमदार योगेश कदम यांच्यावर जहरी टीका केली होती. याचा निषेध करण्यासाठी शिवसेनाच्या महिला पदाधिकारी व कार्यकर्त्या दापोलीत एकत्र आल्या होत्या. सुषमा अंधारे यांचा यावेळी जाहीर निषेध करण्यात आला. शिवसेना महिला आघाडीच्या वतीने माजी समाज कल्याण सभापती चारुता कामतेकर यांनी सुषमा अंधारे यांना एका बापाची असशील तर दापोलीत येऊन दाखव असं थेट व जाहीर आव्हान दिल्याने मोठी खळबळ उडाली आहे. सुषमा अंधारे यांचा जाहीर निषेध करत त्यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
की खऱ्या बापाची असेल तर इथे ये आणि आम्हाला शिकव. कारण सन्मान्य आमदार योगेशदादा कदम यांनी आम्हाला सांगितलं होतं की त्या सभेमध्ये जाऊ नका, त्यांची जशी आपली सभा चांगली झाली तशी त्यांचीही सभा चांगली होऊ देत, एक चांगला मेसेज जाऊ देत. आपल्याला या दापोली मतदारसंघाला एक संस्कृती आहे. सन्माननीय महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची सासर इथे आहे आणि रमाबाई आणि सावित्रीबाई यांचे आम्ही लेकी आहोत असं आम्ही मानतो. मानतो म्हणजे आहोतच, कारण या तालुक्याला ती संस्कृती आहे आणि तशा पद्धतीचं काम आम्ही करतोय. कुणीतरी येऊन कानफडात मारण्याचा प्रयत्न करू नका, आम्ही त्याही पद्धतीचं उत्तर द्यायला तयार आहोत. ज्यांना कुणाला असं वाटत असेल की आमची सभा चांगली झाली आणि आम्ही असं केलं आणि तसं केलं, त्यालाही उत्तर चांगल्या पद्धतीचं या महिला द्यायला आम्ही तयार आहोत. कारण संघटनेचं काम करताना हाताचं बळ आणि मेंदू हा ठिकाणी जागेवर असावा लागतो तरच चांगल्या पद्धतीचं काम होतं. कुणीतरी उठावं, संसार सोडावा आणि बेताल वागावं अशी जर धारणा असेल तर आम्ही सगळ्या संसार सांभाळून राजकारण करतोय याचा अर्थ आहे की आम्ही सक्षम आहोत. कुणीतरी उठून आपलं घर उद्ध्वस्त करावं आणि महाराष्ट्रभर सांगत फिरावं की आम्ही कसे चांगले आहोत, तर याला संस्कृती म्हणणार म्हणता येणार नाही. या संस्कृतीचा ऱ्हास झालेला आहे असं मला स्वतःला वाटतं. नेते आहेत आमचे रामदासभाई, त्यांच्याबद्दल त्यांनी टीका केली आहे म्हणजे सूर्यावर थुंकण्यासारखं आहे. इतक्या नीच दर्जाच्या सुषमा अंधारे आहेत, त्यांनी त्यांचं कर्तृत्व दाखवावं आणि मग त्यांनी रामदासभाईंवर टीका करावी.
lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, रत्नागिरी.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.